Savlyachi janu mi savali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, तारा आणि सावली झोपण्याची तयारी करत असतात. तेवढ्यातच ताराच्या मोबाईलवर सारंगचा व्हिडिओ कॉल आलेला असतो. तेव्हा तो म्हणत असतो, अगं काय हे, काय चाललंय तुझं? त्यावरच आता ती म्हणत असते, काही नाही सारंग सर, झोपण्याची तयारी करते, पण तुम्ही आता एवढ्या उशिरा जागे कसे, झोपला का नाहीत बरं? तेवढ्यातच आता सारंग म्हणत असतो, कसं झोपणार आहे, झोप तर येते का? आणि काय गं, आता मी माझ्या बायकोशीच बोलत आहे ना, थोडी ना दुसरी कोणाशी बोलत आहे. आणि तेव्हा तुला एक गोष्ट सांगू का? त्यावर सावली लाजते आणि तेव्हा तो म्हणत असतो, काय मी आता दुसऱ्या बाईसोबत हनीमूनला जाणार आहे का? नाही ना, तू माझी बायको आहेस. तेवढ्यातच जग्गूआजी तिथे आलेल्या असतात आणि जग्गूआजी आल्याबरोबरच आता त्यांनी तिच्या हातून मोबाईल घेतलेला असतो आणि म्हणत असतात, काय गे सावले, काय करतेस तू, चल ठेवतो फोन, आणि फोन बघण्याची तुझी हिंमत तरी कशी झाली? असंच आता इथे जग्गूआजी बोलत असतात. आता जग्गूआजीने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याबरोबरच आता इकडे ह्या सारंगला तर रंग्याला तर बघायलाच पाहिजे असाच इथे आता ते विचार करत असतात. ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता विचार केल्यानंतर लगेचच इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि सकाळच्या वेळेला सावली मस्त आवरून किचनमध्ये स्वयंपाक करत असते. आता सारंगला तर सावलीशिवाय अजिबातच करमत नसतं आणि त्यामुळेच तो लगेचच सकाळी सकाळी किचनमध्ये सावलीला शोधत आलेला असतो. तो मुद्दामूनच म्हणत असतो की किती झुरळ झालेली आहे तिथे, इथे झुरळ आलं झुरळ आलं असंच इथे तो बोलत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याबरोबरच आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला जी काही सावली आहे, सावलीला तर झुरळाची खूप भीती वाटत असते आणि त्यामुळे लगेचच आता सावली इथे सारंगच्या मिठीमध्ये येते आणि तेव्हा तो म्हणत असतो, खूप खूप झुरळ आहेत, खूप झुरळ आहेत. त्यावरच ती म्हणत असते, काय सारंग सर, तुम्हाला मस्करी सुचत आहे का, मस्करी करताय तुम्ही? तेव्हाच तो म्हणत असतो, काय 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 म्हणालीस काय, नाही तर बघा मी काय करेल ते. तेव्हाच आता इथे ती म्हणत असते, अहो नाही, काय म्हणणार आहे सांग मग पटकन. नाही नाही, मी तुम्हाला अहोच म्हणणार आहे, नाही तर जर मला अहो नाही ना म्हटलीस तर मी इथे ट्रकभर झुरळे मागवून घेईल, समजलं तुला? असं म्हणता क्षणी आता इकडे मात्र लगेचच जी काही सावली आहे ती म्हणत असते, नाही नाही, त्याची काहीच गरज नाही, तुम्ही नका काळजी करू, मी तुम्हाला अहोच म्हणणार आहे. असं म्हटल्यानंतर दोघंजण आता एकमेकांच्या नजरेमध्ये बराच वेळ हरवून गेलेले असतात. तर आता सावलीनं सगळ्यांसाठी सगळ्यांकरिता खूपच छान असा नाश्ता इथे बनवलेला असतो. सगळ्यांसाठी नाश्ता बनवल्यानंतर सगळेजण डायनिंग टेबलवरती असतात. आता तेवढ्यातच तिथे जो राजकुमार आहे तो तिथे आलेला असतो आणि राजकुमार तिथे आल्यानंतर सगळेजणच त्याच्याशी काही फार नीट बोलत नसतात, सगळेजणच त्याच्याशी अगदीच ओढून ताणून बोलण्याचं काम करत असतात. तो म्हणत असतो, आता मी तुमच्याकरिता एवढासुद्धा महत्त्वाचा झालो नाही का किंवा राहिलो नाही का की तुम्ही माझ्यासमोर बिझनेसचं काही बोलू शकाल, मी सुद्धा त्या ह्याचा एक भाग आहे ना. त्यावरच आता तिलोत्तमा बोलत असते, हे बघ, आमचे हात दगडाखाली आहेत म्हणूनच आम्ही तुला इथे बोलावून घेतलेला आहे. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुझा आणि आमचा इथे काही एक संबंध नाहीये, त्यामुळे उगाचच तू इथे अजिबातच लुडबुड करू नकोस. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे जग्गू आजी आहेत म्हणूनच तू ह्या घरचा मेंबर आहेस. आत्तापर्यंत तू काय दिवे लावलेले आहेस हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे. तेवढ्यातच आता जग्गू आजी तिथे आलेले असतात. जग्गू आजी तिथे आल्याबरोबरच आता लगेचच तो म्हणत असतो, आजी ये ना बस. तेवढ्यातच आता इथे मीटिंगची तयारी सुरू असते. तिलोत्तमा म्हटलेली असते की मी इथे सांगेल जग्गू आजीला, पण मीटिंग इथे कसल्या पद्धतीने इथे कॅन्सल वगैरे व्हायला नको असं तिचं म्हणणं असतं. पण जेव्हाच जग्गू आजी येतात तेव्हा त्या म्हणत असतात, काय रे तुम्हा कुणाला इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काही सण समारंभ ह्या गोष्टी आहेत की नाही, की लगेचच तुम्ही इथे मीटिंगची तयारी करत आहात, काय आहे हे सगळं काही, असंच आता इथे ते बोलत असतात. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याबरोबरच आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जग्गूआजी म्हणत असतात, नाही कोणी कुठेही मीटिंगला जाणार नाही, आज दहीहंडीचीच तयारी करायची आहे. तेवढ्यातच सारंग म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे आजी, नको काळजी करू, कोणी कुठल्याही मीटिंगला जाणार नाही, सगळेजण मिळूनच इथे दहीहंडीची तयारी करतील आणि दहीहंडी ही व्यवस्थित होईल, असंच आता इथे तो बोलत असतो. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला दहीहंडीची तयारी करायची असते, पण आता अमृताचं मन मात्र तिला खूप जास्त खायला उठलेलं असतं, तिला खूप जास्त वाईट वाटत असतं. तेव्हाच ती सावलीकडे येते आणि सावलीशी बोलत असते. ती म्हणत असते, खरं सांगू का गं सावली, इथे जर राजकुमार माझ्या आयुष्यात नसतील तर माझ्या आयुष्याला काय महत्त्व आहे? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मला असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने व्हायला नको आहेत. त्यावरच सावली म्हणत असते, हे बघा वहिनी, प्लीज तुम्ही इथे एवढा स्वतःला त्रास अजिबातच करून घेऊ नका. का आणि कशामुळे तुम्ही एवढा स्वतःला त्रास करून घेताय, ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास करून घेऊ नका, असं आता इथे ती बोलते. त्यावरच ती म्हणत असते, तुला माहिती ना गं, जर एखाद्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये पुरुष नसेल तर तिचं काय महत्त्व असतं आणि तिची अवस्था जी आहे ती काय होत असते, हे सगळं काही तुला इथे माहीतच असेल ना गं. तेव्हा सावली म्हणत असते, वहिनी मी तुमची मनस्थिती आणि अवस्था समजते, पण काळजी करू नका, होईल सगळं काही व्यवस्थित. आता इकडे अमृता फोनवरती बोलत असते, तेवढ्यातच राजकुमार तिथे जातो आणि राजकुमार तिथे गेल्यानंतर आता तो इथे ऐश्वर्याशी बोलत असतो. ऐश्वर्या म्हणत असते, खरं सांगू का तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाची चूक काय आहे आणि कोणती केलेली आहे, तर तुम्ही ह्या ज्या काही आहारी गेलेला आहात बाहेरच्या, तेव्हा ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की फक्त तुम्ही बाबा होऊ शकला नाहीत किंवा तुम्हाला इथे अमृता वहिनीने मूल देऊ शकली नाही म्हणून तुम्ही ह्या सगळं काही गोष्टी केलेल्या आहेत. त्यावरच आता इथे तो बोलत असतो, खरंच मला आत्तापर्यंत असं वाटत होतं की मुली फक्त ज्या सुंदर असतात त्याच हुशार असतात, पण खरंच आत्ता खात्री पटली की तू सुंदर आहेस म्हणूनच एवढी हुशार आहेस आणि माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी तुला बरोबर समजल्या आहेत, असं तो ऐश्वर्याला बोलत असतो. पण त्यावरच ती मुलगी एक इथे ऐश्वर्या बोलत असते, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जेव्हा त्या जग्गूजी गावाकडे जाणार आहेत ना तेव्हा सावली आणि सारंग इथे हनीमूनला जाणार आहेत आणि जर इथे मेहेंदळ्यांच्या घरामध्ये जो पहिला इथे मूल देईल किंवा वारस देईल ते इथे तिलोत्तमा आईची किंवा मॉमची इथे सगळ्यात लाडकी सून आणि सगळ्यात लाडका मुलगा असणार आहे. मग आता तर इथे भाकीत सुद्धा झालेला आहे की इथे सावलीच्या पोटीच या घराचा वंश येणार आहे. मग मला असं म्हणायचं आहे की नेमकं आता तुम्ही काय करणार आहात? त्यावरच तो म्हणत असतो, नाही, अजिबातच ह्या सगळ्या गोष्टी मी अशा होऊ देणार नाही, असं इथे तो बोलतो. आता संध्याकाळची इथे वेळ असते आणि संध्याकाळच्या वेळेला इथे घरामध्येच खूप सुंदर अशी दहीहंडी अरेंज केलेली असते. आता जग्गूआजीने सगळ्यांच्या डोळ्याला लाल रंगाच्या पट्ट्या बांधलेल्या असतात, फक्त आणि फक्त इथे जग्गूआजीच्या डोळ्यालाच पट्टी नसते. आता जग्गूआजी म्हणत असतात, तुमच्या डोळ्याला पट्ट्या बांधण्यात येतील आणि तुमच्या डोळ्याला पट्ट्या बांधण्यात आल्यानंतर इथे जीवरती दहीहंडी आहे ती दहीहंडी तुम्हाला त्याच दिशेमध्ये तुमच्या हातातली काठी वर करून फोडायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणालाही धक्का बुक्की आणि त्याचसोबत मारामारी करायची नाही, असं म्हणूनच चला आता बांधा आपापल्या जोडप्याला, आपापल्या जोडीदाराला इथे तुम्ही ह्या पट्ट्या बांधा, असं म्हणूनच आता नील इथे ऐश्वर्याच्या डोळ्यावर पट्टी बांधतो. तर इकडे सारंग सावलीला आणि त्याचसोबत इकडे सोहम सारंगला. आता इकडे सगळ्यांच्या डोळ्यावरती पट्ट्या बांधलेल्या असतात. गाणं सुंदर असं कृष्णाचं प्ले झालेलं असतं आणि सगळेजण आपापल्या धुंदीमध्ये दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करत असतात. जो इथे दहीहंडी फोडेल तीच जोडी लकी असेल आणि त्याच जोडीच्या हातून दहीहंडी फुटल्यानंतर आता खरं तर ती जोडी जी आहे ती जग्गूआजीची लाडकी जोडी होती की काय हे पाहावं लागणार आहे प्रेक्षकांनो. आता इकडे एकमेकांना हळूहळू काट्यासुद्धा लागत असतात, पण जग्गूआजीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की लक्ष द्या आणि त्याचबरोबर काळजी घ्या. इथे तिलोत्तमा पडत असते तेवढ्यातच सावलीने तिला सावरलेलं असतं, पण तिलोत्तमाला सावलीने सावरल्याबरोबरच तिलोत्तमा thank you thank you म्हणत असते. डोळ्यावरची पट्टी काढते तर समोरच सावली असते आणि त्यामुळे लगेचच ती बाजूला होत असते. आता दहीहंडी फोडायला जवळपास सगळेजण सज्ज झालेले असतात, पण ऐश्वर्या कटकारस्थानं करणारी असते. आता लगेचच ऐश्वर्या स्वतःच्या डोळ्यावरची पट्टी हळूच खाली करून पाहत असते. हळूच स्वतःच्या डोळ्यावरची पट्टी खाली करून पाहिल्यावर समोर तिला सावली दिसते, त्यामुळे लगेचच हातातली काठी सावलीच्या दिशेने घेऊन जाते आणि तिच्या डोक्यामध्ये ती काठी मारण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात समोर लगेच जग्गूआजी येतात आणि जग्गूआजी इथे ऐश्वर्याच्या हातातली काठी ओढून फेकून देतात आणि म्हणत असतात, काय गे तुझी हिंमत कशी झाली, मला चांगलंच माहिती आहे पांढरी पाली तुझे कटकारस्थानं कसे असतात म्हणून, आणि त्याचबरोबर इथे मला ह्या धडा शिकवायचा नाहीयेस. त्यावरच ऐश्वर्या स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न करते, पण जग्गूआजी म्हणत असतात, नाही, हे सगळं तू तू केलेलं आहेस, असंच इथे ते म्हणत असतात. आता सगळ्यांच्या जे काही चेहऱ्यावरच्या पट्ट्या आहेत त्या सोडायला लावलेल्या असतात आणि फक्त सावली आणि सारंगलाच तिथे दहीहंडीच्या तिथे उभं केलेलं असतं आणि त्यांच्या डोळ्यावरती पट्ट्या असतात. आता जग्गूआजी म्हणत असतात, सावली आणि सारंग चला फोडा आता दहीहंडी, कोण फोडतंय बघूयात, असं म्हणूनच सावली आणि सारंग आता इथे दहीहंडी फोडायला तयार झालेले असतात. एक एक करून आता ते काट्या मारत असतात.
तर लगेचच दोघांच्या सुद्धा सोबतच त्या दहीहंडीवरती काट्या बसतात आणि दोघांच्या सुद्धा सोबतच दहीहंडीवरती काट्या बसल्यावर आता लगेचच सोबतच दहीहंडी फुटत असते आणि सगळ्यांना प्रचंड आनंद झालेला असतो. दहीहंडीमध्ये जे सामान असतं, जे मिश्रण असतं ते दोघांच्या सुद्धा अंगावरती इथे पडलेलं असतं आणि त्यावरून एक गोष्ट तर सिद्ध झालेली असते की सावली आणि सारंगने मिळून ही दहीहंडी फोडलेली आहे आणि सगळ्यांना इथे खूप जास्त आनंदी आनंद झालेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आज सावलीला खूप उशीर झालेला आहे, कारण आपल्याला एपिसोडच उशिरा भेटला असल्या कारणाने ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या आहेत. तर पाहत राहा सावळ्याची जणू मी सावली.